नमस्कार मित्रांनो, मुंबईत ठाकरेंना बालकिल्ल्यातच घेरण्याचा प्लॅनिंग, भाजप शिंदे सेना ताकद दाखवण्यासाठी मोठा डाव टाकणार. काय आहे हा डाव आपण सविस्तर या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. भाजपापेक्षा दोन जागा जास्त जिंकणाऱ्या शिवसेनेने त्यावेळी पुन्हा एकदा बाजी मारत सत्ता मिळवली होती. शिवसेनेत त्यानंतर मनसेचे सहा नगरसेवकांना शिवसेनेत प्रवेश दिला. त्यामुळे सेनेच्या नगरसेवकांचा आकडा नव्वद वर पोहोचला होता. तर काही अपक्ष नगरसेवकांना हाताशी धरत मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकला होता. गेल्या तीन वर्षाच्या काळात बरेच बदल झाले आहेत. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली असल्याने मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं काय होणार याची उत्सुकता शिंगेला पोहोचली आहे. मुंबई महानगरपालिकेवर सत्ता आणायची भाजपाची संधी थोडक्यात हुकली. यंदा मात्र भाजप ती संधी सोडणार नाहीत. तर दुसरीकडे भाजपाच्या तोडीस तोड नगरसेवक निवडून आणत मुंबईत ताकद दाखवण्यासाठी शिवसेना उत्सुक आहेत. मुंबई महापालिकेत घवघवीत यश मिळवून ठाकरेंना त्यांच्याच बालकिल्ल्यात शह देऊन त्यांच्या राजकारणात आधीच अडचणीत आणण्याचा शिंदेंचा प्रयत्न आहे. यासोबत त्यांनी भाजपाला आपली ताकद दाखवून द्यायची आहे. भाजप आणि शिंदे गटांचा मुंबईवर सर्वोच्च मिळवण्याचा दीर्घकालीन डावाचा हा भाग असणार आहे. शिवसेनेच्या दीर्घकाळामुळे निर्माण झालेल्या राजकीय परिस्थितीचा फायदा उठवून ठाकरे गटांच्या गंडांमध्ये त्यांना घेरण्याचं नियोजन महायुतीकडून सुरू आहे. गेल्या काही दिवसापासून शिवसेनेने आगामी काळात होत असल्याचे मुंबई महानगरपालिका निवडणुकीवर लक्ष केंद्रित केलं आहे. त्या माध्यमातूनच ठाकरे सेनेचे अधिकाधिक नगरसेवक गळाला लागण्यास सुरुवात झाली आहे. दोन हजार सतरा मध्ये एक संघ शिवसेनेने मुंबई महानगरपालिकेत चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर मनसेचे सहा नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे सेनेचे नगरसेवकांचा आकडा नव्वद वर पोहोचला आहे. यातील निम्म्याहून अधिक नगरसेवक आता शिंदेकडे आले आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसात शिंदेची ताकद चांगलीच वाढली आहे. त्यासाठी गेल्या काही दिवसांपासून शिंदे सेनेत रणनीती आखत आहेत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक दोन हजार बावीस पासून प्रलंबित आहेत. आता आगामी महानगरपालिका निवडणुका पाहता माजी नगरसेवकांना विकास कामासाठी निधी उपलब्ध करून देण्याची तयारी शिंदेंनी केली आहे. पालिकेच्या माध्यमातून दोन कोटीपर्यंत काम तसंच नगर विकास विभाग, जिल्हा नियोजन विकास समिती आणि म्हाडामार्फतही निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन नगरसेवकांना देण्यात आलं आहे. त्यामुळे शिंदे सेनेकडे मोठ्या प्रमाणात इनकमिंग वाढले आहे. जवळपास पंचेचाळीस ठाकरे सेनेचे नगरसेवकांनी शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. विकास कामासाठी निधी देऊन निवडणुकीच्या तोंडावर माजी नगरसेवकांनी ताकद देण्याचा प्रयत्न शिंदेकडून केला जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास आणि गृहनिर्माण खातं आहे. याशिवाय मुंबई शहराचे पालकमंत्री पदही त्यांच्याकडे आहे.
शिंदे यांच्याकडे असलेले खात्यामधून माजी नगरसेवकांना विकास निधी देऊन त्यांची ताकद वाढवण्याची रणनीती आखण्यात आली आहे. या माध्यमातून शिंदेंना निवडणुकीच्या आधी राजकीय समर्थ वाढवत आहेत. त्याचा फायदा येत्या काळात होत असलेल्या महापालिका निवडणुकीत होईल असं त्यांना वाटत आहे. गेल्या निवडणुकीत मुंबई भाजपाने ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. मुंबई महानगरपालिकेवर सत्ता आणण्याची भाजपची संधी थोडक्यात हुकली. यंदा मात्र भाजपाला ती संधी सोडायची नाहीत असं ठरवलं आहे. त्यामुळे भाजपाने देखील काँग्रेसचे नगरसेवक गळाला लावण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळेच ठाकरेंना त्यांच्या बालकिल्ल्यात घेरण्याची संधी भाजप शिंदेकडून चालू केली आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष याकडे लागून राहिलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.